उतरिले आई रचिले खांबे कलकीच्या भेटी. अरे कांद्रे डोंगर आमच्या होळी आईला सोन्याचा मांजरा.
हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी, उत्साही, तितकेच अर्थपूर्णही. असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगाचा सण तो म्हणजे होळी. शेवटचा महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. ही आहे bhiwandi तील वेताळपाडा येथील छत्रपती संभाजी महाराज चौकातील होळी, आमच्या गावकीची होळी. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही उद्देश असतं. असंच होळी सणामागील देखील एक उद्देश आहे, ते म्हणजे दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांना नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे. या सणामागील उद्देश होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचे आकर्षण तर असतेच. होळी सण तर सर्वांनाच माहिती आहे. त्या होळी सणाची कहाणी आज आपण इथे वाचूयात. जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे, तसेच होळी साजरी करण्याच्या मागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचे देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परम भक्त होता आणि हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूच्या भक्तीला लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदान असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला.
असे आपले कैलासवासी भागोजी मोरे मोठे बाबा यांचे नातू श्री राकेश मोरे यांच्या मातोश्री यांच्या हस्ते आज होलिका दहन होणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी उपस्थित राहायचं आहे. ग्रामस्थांना विनंती आहे, महिलांना विनंती आहे, सगळ्यांनी चौकामध्ये जमा व्हायचं आहे. या गावकीच्या होळीचा आजचा मान आपल्या गावातील भागोजी मोरे, कैलासवासी भागोजी मोरे यांचे नातू आपल्या गावातील श्री राकेशदादा मोरे यांच्या मातोश्री श्री सौ सुनीता रामचंद्र मोरे आज यांना आजच्या या होळीचा दहनाचा मान मिळाला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या गावातील हरिश्चंद्र पवार ज्यांनी आजपर्यंत
चॅनलचं नाव काय?
दर होळीला होळी ही खूप स्वरामध्ये रंगामध्ये रंगवलेली आहे. आज त्यांच्या हस्ते त्यांच्या मुखातून आज होलिका माता मागे करायची आहे. कोणी छपरावरती राऊंड मारायचं नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती वेताळ बाबा की, आई गावदेवी माते की. होली आई होली आई रचिले खांबे, हे होली आई होली आई रचिले खांबे, तिथे होता रतिया राम, तिथे होता रतिया राम, रतिया रामने केली ती होळी, हे रतिया रामने केली ती होळी, सीताई जानकी शिंपून गेली, हे सीताई जानकी शिंपून गेली, कळकीच्या भेटी एक कोणी पूजिला चौरंग घडविले, हे सुता दादाने चौरंग घडविले, सोन्याच्या चोरीने देखी उतरिले, सोन्याच्या चोरीने देखी उतरिले, होली आई होली आई रचिले खांबे, हे होली आई होली आई रचिले खांबे, कलकीच्या भेटी सोन्यान मडविले, हे सोनार दादाने सोन्यात मडविले, सोन्याच्या सुरीने ते उतरिले. हे होली आई होली आई रचिले खांबे, होली आई होली आई रचिले खांबे. तिथे एक होता रतिया राम, तिथे एक होता रतिया राम. दाने लोहबंड केले, लोहर दादाने लोहबंड केले. राऊंड मारायचा राऊंड, लांब घेरा घ्या ना, तुम्ही काय घाई करताय? लोहर दादाने लोहबंड केले, सोन्याच्या सूरने ते उतरिले. हे होली आई होली आई रचिले खांबे, होली आई होली आई रचिले खांबे. तिथे तिथे एक होता रतिया राम. अरे कांद्रे डोंगर तुमच्या होली आईला सोन्याचा मंदिर. अरे नागावच्या आईला काट्याची दोरी रे. चला राखी दादा, आपणास विनंती आहे, आपण आपल्या मातोश्री यांना पुढे घेऊन यायचं आहे. पुढच्या वर्षी हे जे आता तुम्ही राऊंड मारताना गर्दी करताय, तांदूळ एकमेकांच्या अंगावरती डोक्यावरती मारताना बंद करा जरा. सर्वांना होळीच्या रंगमय शुभेच्छा. आपल्या सर्वांना, लहान मुलांना विशेष करून सूचना आहे, उद्या धुलिवंदन आहे, तर आपल्या गावामध्ये बऱ्याच समाजातील लोक येतात जातात, कृपया करून त्यांना पाण्याचे फुगे किंवा रंगाच्या पिशव्या किंवा रंगाने माखवायचं नाही. आपण आपल्या धर्माचं संस्कृतीचा मान ठेवायचा आहे, कोणत्याही धर्माला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
पम्या.
आजच्या या
मला पाहिजे ना चांगला फोटो.
आपल्या वेताळपाड्यातील
आमचा नातू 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 अरे
कैलासवासी भागोजी मोरे यांचे नातू
अरे बाप बाबा
श्री राकेश दादा रामचंद्र मोरे यांच्या मातोश्रीला आज या होळी आईला दहन करण्याचा मान मिळालेला आहे.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
योगेश आहे ना?
ठीक आहे.
राकेश, राकेश घे पुढे ये, पुढे ये, ये, ये पुढे.
लांब बाय, लांब लांब.
इकडून इकडून ये, इकडून ये.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आयना भरा जरा, आयना भरा.
साईडला.
ज्यांच्या त्यांच्या अंगावरती लहान मुलं आहेत त्यांनी मागे व्हायचं आहे. उष्णता खूप वाढलेली आहे.
नीट टाक, वरती गेलं वरती टाक माती.
त्यांच्या ज्या ज्या आपल्या मित्रांच्या अंगावरती त्यांची त्यांची लहान बाळे आहेत, लहान मुलं आहेत, त्यांनी लहान मुलांना घेऊन मागे व्हायचं आहे. लहान मुलांना घेऊन मागे व्हायचं आहे.
नाही, शाबाश.
गणपती बाप्पा.
महाराज महाराज.
लाईन लावा, लाईन लावा.
नाही, माझा नाही.
गावकऱ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी आवाजाकडे लक्ष द्यायचं, सगळ्यांनी आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे इथे, तरी आपल्या सगळ्या तरुणांना, लहान मुलांना विनंती आहे की नाश्ता घ्यायला यायचा आहे. गर्दी करू नका, गर्दी करू नका, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, सगळ्यांना नाश्ता मिळेल.
काय लाईन लावा.
लाईनीत, लाईनीत, लाईन मध्ये या.
लाईनशीर या, लाईनशीर सर्वांनी, सर्वांना
सगळ्यांना भेटल, घाई करू नका, सगळ्यांना भेटल.
नाश्ता घ्यायला यायचं लहान मुलं.
भेटेल भेटेल, घाई करू नका, पाहिजे, सर्वांना भेटायला पाहिजे.
वा. अरे पहिले चप्पल हवी, काय होती काय कसं काय?
होळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा नको.
बोल ना, अरे फोटो नाही काढत, होळीच्या शुभेच्छा दे.
पुढं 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 पुढं.
फोटो नाही तो व्हिडिओ आहे. वेताळपाडा ग्रामस्थातर्फे सर्व महाराष्ट्रीयन वासियांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. या होळीमध्ये तुमचं सगळ्यांचं दुःख आणि दारिद्र्य टळून जावो ही होलिका मातेकडे प्रार्थना.
आभार मान, आभार मान, आभार मान.
आणि वेताळपाडा ग्रामस्थांनी जो आज होळीचा आम्हाला मान दिला होळी पेटवण्याचा, त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचे मी मनपूर्वक व हात जोडून आभार मानतो.
आनंद शेठ, हे आमचे आनंद शेठ. आनंद शेठ काय बोलाल? शुभेच्छा, शुभेच्छा बोला दोन शब्द.
हा, होळीच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला कसा वाटला हा?
अतिशय छान कार्यक्रम झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे साध्या प्रमाणे दरवर्षी.
साराबाद प्रमाणे.
काय खूप खूप आभार.
गणेश शेठ काय
माहित आहे, माहित माहित. गावकऱ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांचे आभार.
हा, महिला गाव महिला आता सर्व गावकऱ्यांना
नाही, नाही, नाही.
एक बात.
बिल्डिंग राहिलं पाहिजे. कट नको करू नंतर. अजिबात नाही. समस्त मेन ग्रामस्थवासी यांच्यातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सोन्या दादानी.
ए, हिला मागे, हिला मागे या, हिला मागे या. ए, सांभाळा ते बांबू सांभाळा मोठा.
रे, मी चप्पल कुठे घातली रे? कुठला? सांभाळ रे. नाश्ता आलेला आहे, नाश्ता आलेला आहे, नाश्ता आलेला आहे. भेल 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 आहे, भेल. हे घेतले आपले टिश्यू आणले, काय बोलतात ते, हे आणलंय. प्लेट प्लेट नाही का? आहे उद्या
हे बाहेर थांबले होते, ये खाली.
व्हिडिओ मीच नसतो. हे प्रसाद दे रे थोडा. हा माझा हात आहे का? ए बास, अच्छा, सांडू नको. आणि मी प्रसाद दिलाय पिंडीच्या पोराने.
अरे कांद्रेकर डोंगरचा आमच्या होळी आईला सोन्याचा मांजरा.